आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या सरपंच ताई तालुक्याचे अध्यक्ष, त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दोन शब्द मार्गदर्शन करावे. यानंतर
सर्वांना श्री स्वामी समर्थ. इथे जमलेल्या तमाम माझ्या महिला भगिनींना सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. बघा, ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना व्हावी हे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुरु बनल्या आणि गुरु बनून हिंदवी स्वराज्याची स्थापना करून घेतली, अशा राजमाता जिजाऊ, "मैं मेरी झाशी नहीं दूंगी" असे इंग्रजांना ठणकावून सांगणाऱ्या झाशीची राणी लक्ष्मीबाई, त्याचप्रमाणे स्त्री शिक्षणासाठी स्वतःला वाहून घेणाऱ्या, अंगावर चिखल माती सहन करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्याचप्रमाणे हिंदू धर्मशाळा आणि हिंदूंची मंदिरे संपूर्ण भारतभर निर्माण करणाऱ्या, आपल्या न्यायदेवता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अहिल्याबाई होळकर, त्याचप्रमाणे भारतातील महिला एक डॉक्टर म्हणून ज्यांची एक ओळख आहे, अशा आपल्या आनंदीबाई जोशी आणि अनाथांची माय म्हणणाऱ्या आपल्या सिंधुताई सपकाळ, अशा सर्व ज्यांचे नाव घेता आले त्या आणि अशा भरपूर माता भगिनी अशा होऊन गेल्या, त्यांना सर्वांना आधी माझा मानाचा मुजरा. बघा, आपण म्हणतो 8 मार्च जागतिक महिला दिवस, 8 मार्च जागतिक महिला दिवस. सकाळपासूनच शुभेच्छांचा वर्षाव झाला. दीदीने जसं सांगितलं तसंच अगदी या दिवसाचा उद्देश म्हणजे काय आहे? या दिवसापासून आपण जो महिला दिन साजरा केला जातो, त्याचा एक उद्देश आहे की महिला ह्या सबलीकरण झाल्या पाहिजे. पण खरंच महिला ही सबल झाली आहे का हो? महिलांच्या हातामध्ये सर्व आहेत का हो? तर अर्थात नाही. महिलांची स्थिती जसं दीदीने सांगितलं, एक दिवस गाजाबाजा करायचा, बैल पोळा बैलासारखा मिरवायचा आणि दुसऱ्या दिवशी, अगदी दुसऱ्या दिवसापासूनच काय तर त्याला राब राब जुंपायचं, त्याच्याकडनं कष्टाची कामं करून घ्यायची, त्याच्यावर ओझं पांघरायचं. पण तसंच महिलांचं आहे का हो? खरंच आपण कुठेतरी महिलांच्या कर्तृत्वाला, त्यांच्या कष्टाला विसरलो आहे का? आज 21व्या शतकामध्ये ही एक खंताची शोकांतिका आहे की जिथं आपण महिलांचा गुणगौरव केला पाहिजे, त्यांच्या कर्तृत्वाची, त्यांना काय पाहिजे असतं हो? त्या म्हणतात का आमची पूजा करा असं म्हणून? बघा, अष्टभुजा म्हणणाऱ्या देवीची आपण पूजा करतो, पण आपल्या घरात असणारी अष्टभुजा आपण बघतो का? नाही. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपण घरामध्ये लक्ष्मी आणतो, तिची पूजा करतो, पण घरात जी खरी लक्ष्मी आहे, जी आपली पत्नी आहे, जी बहीण आहे, तिला आपण नाही नाही ते बोलतो, तिला उणं तुणं करतो, तिच्यावर नको ती अवहेलना करतो. मग खरंच महिला दिवस साजरा होतोय का हो? तर नाही. कुठेतरी याची सुरुवात आपल्या सरकारने भरपूर कायदे केलेले आहे, पण ते फक्त नावापुरतेच. तर कारण याची सुरुवात करायची असेल तर ती आपल्या स्वतःपासून झाली पाहिजे, आपल्या घरातून झाली पाहिजे.
तरच खास महिला सबलीकरण होईल. बघा, आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू. हजारों फूल चाहिए एक माला बनाने के लिए, हजारों फूल चाहिए एक माला बनाने के लिए, हजारों दीपक चाहिए एक आरती सजाने के लिए, हजारों बूंदे चाहिए एक समुद्र बनाने के लिए, लेकिन सिर्फ एक स्त्री ही काफी है घर को स्वर्ग बनाने के लिए. बघा, पुरुष शिकला तर तो त्याच्यापुरता शिक्षित होतो, पण घरातली महिला शिकली तर ते संपूर्ण घर शिक्षित होतं. ती एक आई आहे, ती ताई आहे, ती मुलगी आहे, ती एक मैत्रीण आहे, ती पत्नी आहे, ती सून आहे, ती सासू आहे, ती आजी आहे, पण या सर्व आधी ती एक स्त्री आहे. म्हणून याचा आम्हाला अभिमान वाटला पाहिजे. आज स्त्री प्रत्येक क्षेत्रात प्रगतीपथावर आहे. अगदी गावच्या सरपंच पदापासून तर राष्ट्रपतीपर्यंत स्त्रियांनी मजल गाठली आहे आणि त्यांच्या कर्तृत्वाने त्या तिथे विराजमान आहे. महिलांना आजच्या आधुनिक युगात जर तुम्ही स्वतःला याआधी काय करावं लागेल, याला सगळ्यात कारणीभूत म्हणजे महिला. तुमच्यातला स्वतःचा स्वाभिमान जागा करा. जोपर्यंत तुमच्या स्वतःतला स्वाभिमान जागा होणार नाही, जोपर्यंत तुम्ही आत्मविश्वासाने तुम्ही म्हणणार नाही, नाही मी हे करू शकते, भलेही किती मोठा डोंगर असू दे, भलेही किती मोठं संकट असू दे, मी त्याला सामोरे जाईल. जेव्हा तुमच्यातला आत्मविश्वास जागा होईल तेव्हाच तुम्ही खऱ्या आशेने आयुष्य जगसाल. शेवटी जाताना मला एवढंच म्हणावंसं वाटतं की बघा, ईश्वराने आपल्याला सुंदर असा स्त्रीचा जन्म दिलेला आहे. या स्त्रीचा जन्माचा उपयोग करताना आपल्या पंखातलं बळ कधी कमी होऊ देऊ नका. तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार, लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे तुझा संसार. कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढून घे नवी झालर आणि स्त्री शक्तीचा पुन्हा एकदा होऊ दे जागर, पुन्हा एकदा होऊ दे जागर. धन्यवाद.